असा हा पुंडलिक बायकोला खांद्यावर घेतलाय काटम वाढतात म्हणून, आणि बाय माता पित्याला दोरी लावून असं घेऊन चाललाय. जात असताना रोहिदासाच्या आश्रमाच्या बाहेर बरोबर अंगठा तुटला, चप्पलचा अंगठा तुटला, तिथंच काशीच्या जवळ रोहिदासाचा आश्रम आहे तिथं अंगठा तुटला. अंगठा लावायला म्हणून गेला, रोहिदास अंगठा लावत आहेत, शिंदे मागे रोहिदासांना, शिंदीला दुरी बांधल्या, दुरी पाळण्यात आई वडील आहेत, त्यांना असंच काय झोका द्यायला आहे आई वडिलांना, चप्पल अशी शिवत शिवत असं असं अशी भक्ती चालू आहे त्याची, आई वडिलांची सेवा आणि चप्पल पण शिवायला आहे. अंगठा लावता लावता विचारला, कुठं चाललायसा? पुंडलिक म्हणतो काशीला निघालोय. काशीला निघालाय. पंढरपूरला चालल्यानंतर आपण काय म्हणतो, अरे पंढरीला चाललायस काय, हे घे दहा रुपये आणि एवढा बुक्का माझा दे पांडुरंगाला, म्हणतो का नाही? तसं त्यानं काय केलं, एक रुपया दिला. काय केला, एक रुपया दिला. आणि तो रुपया ना दिल्यानंतर हा रुपया काय करतो, गंगेला अर्पण कर म्हणाला. हा रुपया तू गंगेला अर्पण कर.
तिकडे तिकडे ठेवा.
त्यावेळेला बघा रुपया गंगेला अर्पण करायसाठी गेला तो, दर्शन वगैरे घेतलं, आवाज येतो ना माझ्यापर्यंत, दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्या लक्षात आलं, कुणाच्या, पुंडलिकाच्या लक्षात आलं की मला रोहिदासाने एक रुपया दिलेला आहे, तो गंगेत अर्पण करायचा आहे.
येतो येतोय.
तो खिशातनं रुपया काढला, गंगेला अर्पण केला. गंगेला जसं अर्पण केला तसं गंगेनं एक असा हात आला गंगेतनं बाहेर, आणि त्यात एक कडा होता, कडा, सोन्याचा कडा. कशाच होता हो माता माऊली, कशाच होता? पावणे दोन लाख. कशाच होता? साठ हजार वरनं पावणे दोन लाखाला गेलो. आज ऐकलं बाबा चौदा हजार न उतरलं. तो सोन्याचा कडा होता, तो कडा घेतला आणि बायकोला दिला.
दोन मिनिटात.
बायको वरच बसल्या ना डोक्यावर. आपण पण काय करतो माहितीये काय, पगार मिळाला मिळाला आईला दाखवत नाही, आधी बायकोला नेऊन देतो, आहे की नाही? तसं असतं, आईला पण जरा द्यावं, आईला पण लागतं. अहो माता पित्याची जो सेवा करतो ना त्याला कुठल्याही तीर्थ तीर्थाला जायची गरज नाही असं ज्ञानोबा सांगितलेलं आहे, पंधराव्या अध्यायात सांगितलेलं आहे, काही गरज नाही आहे. मग तो कडा दिला बायकोकडे, घरात आला, गावात आला. गावात आल्यानंतर कडा घालून मिरवायला. ही गोष्ट राजाच्या राणीला कळाली. फास्ट कर सांगतो आता. राजाच्या राणीनं सांगितलं त्या पुंडलिकाला बोलवा, त्याच्या बायकोकडे कडा आहे. पुंडलिकाला बोलवलं राजानं, कडा घेतली. राजाची राणी म्हटली एकच कसा असेल, दुसरा पण पाहिजे की नाही? दुसरा आणि मागितले. राजानं बोलवलं पुंडलिकाला, दुसरा आणला तर ठीक आहे, नाही तर तुला फाशी देणार. आता काय करायचं, दुसरा आता कुठनं आणायचं? ते एक रुपयाने मिळाला होता ना. परत रोहिदासाकडे गेला, मला एक रुपये द्या.
हो ऐकता ना, मला एक रुपया द्या. रोहिदास म्हणते कशासाठी? असं असं सगळं झालंय, मला एक रुपया गंगेत अर्पण करायचा कडा पाहिजे, राजाच्या राणीने मागितलंय. असं थांब म्हटला, रुपये तिकडे जाण्याची गरज नाही, रुपया देण्याची गरज नाही. तो रुपया घेतला आणि ते चर्मकुंड असतं ना महाराज, चर्मकुंड, त्या चर्मकुंडात टाकला, त्यातून तो कडा बाहेर आला. मन चंगा तो कटोती में गंगा, त्या कटोतीत गंगा अर्पण आली होती. है ना, मान मन चांगलं पाहिजे. म्हणून मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मनाने भक्ती करता आली पाहिजे, अंतकरणातून भक्ती पाहिजे. अंतकरण मन बुद्धी चित्त आणि अहंकार, अंतकरणातून भक्ती असेल तर साधाव्या भक्ती काज नाही लाज करीत ऐशी ऐशी चरण जावे शक्ती जीवे न वंचे. बघा तो कडा घेतला आणि तिथं दिला. परत बघा हे कशामुळे शक्य आहे म्हटला, हे तो कडा कसा काय आला? मी काही करत नाही, फक्त आई वडिलांची सेवा करतो. त्याच वेळेला घेतला आणि काय केला, आई वडिलांची सेवा करायला. त्या सेवेसाठी परब्रह्माला यावं लागलं ना, है ना. मग परब्रह्माला यावं लागलं, परब्रह्म आलेला आहे. पुंडलिका अरे मी तुझ्यासाठी आलेला आहे रे. ऐसी ऐसी शरण जावे शक्ती जीवे. पुंडलिका मी तुझ्यासाठी आलोय, इकडे बघ तरी.
परब्रह्माले.
नाही देवा, मी आता माझ्या आईवडिलांच्या सेवेत आहे, मग्न झालेला आहे आईवडिलांच्या सेवेत, आता तू जरा थांब. ही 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 ताकद कोणामध्ये माहितीये काय? आई वडिलांच्या सेवेत आहे. म्हणून ह्याची थोर भक्ती का दाखवली? मातृदेव भव, पितृदेव भव, अतिथी देव भव आणि आचार्य देव भव. ज्याला आई आहे खरोखर आई वडिलांचं कदर करावं. आई आहे तोपर्यंत आपल्याला कळतो आई काय आहे, आणि आई गेल्यानंतर कळतं, पण आई आहे तोपर्यंत कळणार नाही त्याला आईची कूस काय आहे, आईची मांडी काय आहे, हे जोपर्यंत कळत नाही आई गेल्याशिवाय कळत नाही. म्हणून ज्याला आई वडील आहेत त्याने आई वडिलांची अत्यंत अत्यंत सेवा करायची आहे. पंढरपूरला जाणार म्हणतात ना, त्यांना पंढरपूरला घेऊन या, घेऊन जाऊ पंढरपूरला, त्यांना काय पाहिजे ते सगळं द्या. लाडू खाऊ वाटते ना, लाडू द्या. मेल्यानंतर बुंदीचं जेवण घालून काही उपयोग होणार नाही. लोक मेल्यानंतर बुंदी जेवण घातलं म्हणतात, ए जसं काय श्राद्धला बुंदीचं जेवण घातलं म्हणतात, काय उपयोग आहे? हाय तोपर्यंत एक खजूरचं खांड दिलं नाही, है ना. म्हणून ऐशी ऐशी शरण जावे शक्ती जीवे न वंचे.